त्या शेगाव सरोवरी भले गजानन कमल उदयाले, जे सौरभ वेदिते झाले या अखिल ब्रह्मांडा. नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर माघ वद्य सप्तमी हा संतश्रेष्ठ श्री गजानन महाराज यांचा प्रगट दिन, म्हणजेच महाराज ज्या दिवशी प्रथम शेगावमध्ये दिसले होते तो दिवस आणि त्या दिवसाची तिथी होती माघ वद्य सप्तमी आणि ही तिथी मागे पुढे होत असते, त्यामुळे यावर्षी ही तिथी आली आहे वीस फेब्रुवारीला म्हणजेच गुरुवारी. आणि हा आणि सगळ्या गजानन भक्तासाठी हा अतिशय आनंदाचा दिवस आहे, कारण की गुरुवार हा महाराजांचा वार आहे आणि त्या दिवशीच प्रगट दिन आला आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की प्रगट दिनाची पूजा कशी करायची आहे, प्रगट दिनाच्या दिवशी महाराजांच्या काय काय सेवा कराव्या, प्रगट दिनाचा सोहळा हा कसा साजरा करावा, या सगळ्यांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. तर सगळ्या गजानन भक्तासाठी हा अतिशय आनंदाचा दिवस आहे. तुम्हा सगळ्यांना गजानन महाराज प्रगट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. गजानन महाराज प्रगट दिनाच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, शुचिर्भूत व्हायचं आहे, अंगण स्वच्छ करायचं आहे, रांगोळी काढायची आहे. त्यानंतर तुम्ही या दिवशी उंबरठ्याला हळदीचं लेपन देखील करू शकता, कारण हा अतिशय शुभ दिवस आहे. त्यानंतर आपली देवपूजा करायची आहे. रोजची देवपूजा झाल्याच्या नंतर चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्यावरती वस्त्र अंथरायचं आहे, लाल किंवा पिवळं तुम्ही वस्त्र अंथरू शकता. त्यानंतर महाराजांचा फोटो किंवा मूर्ती त्यावरती ठेवा. मूर्ती जर का तुमच्याकडे असेल तर आवर्जून महाराजांच्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे. तुम्ही पाण्याचा अभिषेक करू शकता, पंचामृताचा अभिषेक करू शकता. पंचामृताचा अभिषेक करायचा असेल तर पाच वस्तू घ्यायच्या आहे, दूध, दही, तूप, मध आणि साखर या पाच वस्तू पंचामृतामध्ये घ्यायच्या आहेत. त्यानंतर परत पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना गणगण गणातभूती या मंत्राचा जप नक्की करा. महाराजांच्या मूर्तीला चंदन अर्पण करायचं आहे, कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे. तुम्ही जे फुलं तुमच्याकडे जे फुलं असतील ते फुलं अर्पण करा. फोटोला सुद्धा स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, कुंकू लावायचं आहे, अक्षदा लावायचं आहे, चंदन अष्टगंध लावायचा आहे, महाराजांच्या फोटोला हार द्यायचा आहे. ही पूजा झाल्याच्या नंतर तुम्ही जर का एक दिवसीय पारायण करणार असाल गजानन महाराज प्रगट दिनाच्या दिवशी, तर मग तुम्ही सकाळी लवकर उठून अगदी ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही तुमच्या पारायणाची सुरुवात केली तरी चालते, कारण की की वेळ लागतो पारायणासाठी. जर तुम्ही Gajanan Vijay ग्रंथाचं पारायण करणार असाल तर, किंवा मी एक व्हिडिओ देखील तुमच्यासोबत शेअर केला होता की तुम्ही श्री गजानन महात्म्य या ग्रंथाचं देखील तुम्ही पारायण करू शकता, या पोथीचं पारायण करू शकता. ती पोथी अगदी छोटी आहे, एक ते दीड तासामध्ये होऊन जाते. तसं देखील तुम्ही त्या पोथीचं तुम्ही पारायण करू शकता, जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे तुम्ही त्या पोथीचं देखील तुम्ही पारायण करू शकता. आणि ज्यांचं साप्ताहिक पारायण चालू असेल किंवा तीन दिवस पारायण चालू असेल, ज्यांचे अध्याय प्रगट दिनाच्या दिवशी काही राहिले असतील त्यांनी ते पूर्ण करा. किंवा तुमचं जर का आदल्याच दिवशी संपलं असेल म्हणजे पूर्ण अध्याय वाचून, तर शेवटी तुम्ही एक शंभर किंवा पन्नास ओवी ठेवायचं आहे किंवा लास्टचं एक जे पेज आहे ते ठेवायचं आहे आणि मग प्रगट दिनाच्या दिवशी तुम्ही तुमचं ते पारायण पूर्ण करायचं आहे. आणि पूजेमध्ये तुम्ही तुमचा ग्रंथ देखील ठेवायचा असतो, ग्रंथाची देखील पूजा करायची असते, ग्रंथाला देखील कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुले अर्पण करायचे आहे. आणि त्यानंतर गणपतीची आरती करा, महाराजांची आरती करा. नैवेद्यामध्ये तुम्ही महाराजांच्यासाठी दरवर्षी जो एक नैवेद्य म्हणून पदार्थ दाखवत असता तो देखील तुम्ही बनवू शकता, परंतु आवर्जून तुम्ही पिठलं भाकरी बनवायची आहे, म्हणजे कुठं पिठल्याला चून देखील म्हणतात, बेसन देखील म्हणतात, तर तुम्ही बेसन भाकरी बनवायची आहे आणि मिरची ठेवायची आहे, मिरचीचा ठेचा ठेवला तरी सुद्धा चालतो. त्यानंतर कांदा ठेवायचा आहे. हा नैवेद्य महाराजांना अतिशय प्रिय होता. त्यानंतर तुम्ही कुठलाही नैवेद्य तुम्ही महाराजांना दाखवू शकता. म्हणजे दरवर्षी आम्ही दालबट्टी बनवतो, शिरा बनवतो, जिलेबी ठेवतो, त्यानंतर ठेचा, लिंबू आणि भाकरी, बेसन ह्या सगळ्या हे सगळे पदार्थ असतात महाराजांच्या नैवेद्यामध्ये. म्हणजे दरवर्षी म्हणजे आमचा एक नियम आहे की दरवर्षी आपण महाराजांना जो नैवेद्य दाखवतो तोच नैवेद्य आम्ही दरवर्षीप्रमाणे महाराजांच्या प्रगट दिनाच्या दिवशी हा महाराजांना दाखवत असतो. तुम्ही परंतु तुम्ही घरी पूजा केल्याच्या नंतर महाराजांना नैवेद्य दाखवल्याच्या नंतर तुम्ही कुठे बाहेर म्हणजे अन्नदान करणार असाल, एखाद्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही अन्नदान करणार असाल तर तसं देखील करू शकता. कारण की प्रगट दिनाच्या दिवशी अनेक गजानन भक्त जे जवळचं मंदिर आहे, गजानन मंदिर आहे, तिथे अन्नदान करत असतात वेगवेगळ्या स्वरूपामध्ये, म्हणजे यथाशक्ती त्यांच्याकडून जे शक्य होईल ते ते अन्नदान ते करत असतात. मग कोणी पिठलं आणते, कोणी भाकरी आणते, त्यानंतर कोणी जिलेबी, म्हणजे प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने यथाशक्ती जसं शक्य होईल तशा पद्धतीने अन्नदान हे करत असतात. यथाशक्ती तुम्ही अन्नदान देखील करू शकता आणि आवर्जून प्रगट दिनाच्या दिवशी अन्नदान हे करावं. प्रगट दिन हा आपल्या सगळ्यांनाच माहिती की प्रगट दिन हा दुपारी साजरा केला जातो. दिवसभरामध्ये तुम्ही गजानन बावन्नीचं पठण करा किंवा श्रवण करा, गजानन स्तोत्राचं तुम्ही श्रवण करा, परंतु या दिवशी प्रगट दिनाच्या दिवशी महाराजांच्या आवडीचा जो मंत्र आहे गणगण गणात भोते, या मंत्राचा शक्य तेवढा तुम्ही जप नक्की करण्याचा प्रयत्न करा, कारण की महाराजांना हा मंत्र अतिशय प्रिय होता. जेवढे तुमच्याकडून आवर्तन होतील तेवढे तुम्ही नक्की करण्याचा प्रयत्न करा. या दिवशी तुम्ही आवर्जून महाराजांची सेवा करा, कारण हा अतिशय शुभ दिवस आहे, अतिशय आनंदाचा सोहळा आहे. त्यामुळे हा सोहळा तुम्ही तुम्ही अगदी मनापासून साजरा करा, कारण की महाराजांचा प्रगट दिन म्हणजे आपल्या सगळ्या गजानन भक्तांसाठी एक पर्वणीच असते. तुम्हाला जर काही काही अडचण असेल तर त्या कंडिशनमध्ये तुम्ही महाराजांची पूजा मांडू शकणार नाही किंवा तुम्ही ग्रंथ वगैरे वाचू शकणार नाही, परंतु घरातल्या कुठल्याही व्यक्तीने आवर्जून गजानन महाराज प्रगट दिनाच्या दिवशी महाराजांना अभिषेक करावा, त्यांची पूजा करावी, त्यांच्या चरणाशी फुले अर्पण करावे, कारण की गजानन महाराज प्रगट दिन हा आपल्या सगळ्या भक्तांच्यासाठी एक पर्वणीच आहे. महाराज हे आपल्या भक्तांना नेहमी करता सांभाळतात आणि महाराज आहेत म्हणूनच आपण आहोत. त्यामुळे हा प्रगट दिन अतिशय महत्त्वाचा आहे. अतिशय आनंदाने, उत्साहाने, मनापासून खूप चांगल्या प्रकारे हा प्रगट दिनाचा सोहळा साजरा करा. तुम्ही घरच्या घरी करत असाल किंवा तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये जरी साजरा करत असाल, गजानन महाराज प्रगट दिन तुम्ही जर का आतापर्यंत साजरा केला नसेल तर तुमचं पहिलं जरी वर्ष असेल तरी सुद्धा आवर्जून तुम्ही प्रगट दिन साजरा करा. तुम्ही घरच्या घरी साजरा करा किंवा तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करत असाल तर खूप चांगली गोष्ट आहे, कारण गजानन महाराज प्रगट दिनाच्या दिवशी अनेक ठिकाणी खूप ठिकाणी भंडारा चालतो. गजानन महाराज प्रगट दिनाच्या दिवशी अनेक ठिकाणी अन्नदान हे होते मोठ्या मोठ्या मंदिरांमध्ये. छोट्यापासून गजानन महाराज प्रगट दिनाचा सोहळा अतिशय भव्य प्रमाणामध्ये सगळीकडे साजरा केला जातो. खूप ठिकाणी अन्नदान होते, म्हणजे छोट्या मंदिरांपासून तर मोठ्या मंदिरांपर्यंत गजानन महाराज प्रगट दिन हा अतिशय भव्य दिव्य प्रमाणामध्ये साजरा केला जातो. त्यामुळे तुम्ही जर का गजानन महाराज प्रगट दिन तुम्ही आतापर्यंत केला नसेल तर आवर्जून तुम्ही घरच्या घरी का होईना परंतु गजानन महाराज प्रगट दिन हा नक्की साजरा करण्याचा प्रयत्न करा. त्यांची सेवा करा, महाराजांची उपासना करा. महाराजांना ज्या ज्या गोष्टी आवडतात त्या त्या गोष्टीचा नैवेद्य प्रगट दिनाच्या दिवशी नक्की दाखवा.
मग तर तुम्ही याची प्रचिती घ्याल, तुम्ही याचा अनुभव घ्याल की महाराज हे आपल्या भक्तांना कधीही दगा देत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.